आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore महामार्गावर कोल्हापूर नाक्यावर उड्डाणपुलाच्या भरावाची उर्वरित भिंत उभारणी केली जाणार असल्यानं त्यासाठी माळी हॉटेलपासून सातारा बाजूकडे जाणारी वाहतूक डाव्या बाजूला वळवून पुढे काढली जाणार आहे. त्यासाठी जुन्या गटरच्या आतील बाजूस नवीन गटरसाठी खुदाई सुरू असताना स्थानिक व्यावसायिकांनी ते काम आज रोखलंय. माळी हॉटेलच्या नजीक असणारी शहा यांच्या मालकीची अतिक्रमित भिंत काढण्यात यावी, त्यानंतरच गटर खुदाई करावी अशी व्यावसायिकांची मागणी आहे. आज सकाळी ठेकेदार कंपनीची यंत्रणा माळी हॉटेल नजीक आल्यानंतर त्यांनी नवीन गटरसाठी मार्किंग करून खुदाई सुरू करण्यापूर्वीच त्या ठिकाणी असणाऱ्या व्यावसायिकांनी ते काम रोखले. यावेळी व्यावसायिक व ठेकेदार कंपनीच्या अधिकाऱ्यांमध्ये चर्चा झाली. गेल्या काही दिवसांपूर्वी कोल्हापूर नाक्यावर उड्डाणपुलाच्या भरावासाठी उजव्या बाजूला अर्धी भिंत बांधण्यात आली आहे. डाव्या बाजूला उर्वरित अर्धी भिंत बांधणी करताना सातारकडे जाणारी वाहतूक माळी हॉटेल समोर डाव्या बाजूने पुढे काढली जाणार आहे. मात्र त्यासाठी महामार्ग प्राधिकरणानं यापूर्वी मार्किंग केलेली अतिक्रमण असणारी जागा न काढता माळी हॉटेल समोरून पुढे भंगार दुकानाच्या बाजूस वळण करून वाहतूक पुढे काढण्यासाठीची तयारी केली आहे. मात्र सदरची वाहतूक त्या ठिकाणी असणाऱ्या व्यावसायिकांना धोकादायक वाटत असल्यानं आता या कामाला व्यावसायिकांनी विरोध केल्यानं पुन्हा एकदा या कामाला ब्रेक लागलाय. त्याचबरोबर पंकज समोरची भिंत अजूनही न काढल्यानं या ठिकाणीही गटरचं काम रखडलं आहे. दरम्यान यानं त्या कारणानं उड्डाणपुलाच्या भरावाच्या कामाबरोबर सर्व्हिस रस्ता व गटरची कामं रखडून अपघात व वाहतूक जामची समस्या भेडसावणार आहे.